संत ज्ञानेश्वर महाराज Dnyaneshwari Adhyay 1 ओळी क्रमांक शहाऐंशी बघूया आपण. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे, गेले असती व्याजे झुंजा चेनी. बघा, जे धर्मालय माझे, जे जे धर्मालय म्हणिजे म्हणजे कुरुक्षेत्राला धर्मभूमी म्हणतात, कारण तिथे अनेक यज्ञ झाले, ऋषीमुनींचे आश्रम होते आणि धर्मविजयाचे सामर्थ्य तिथे अनुभवले गेले. जिथे सत्य, नियम आणि कर्तव्य यांचे पालन सर्वश्रेष्ठ मानले जाते, तीच ही भूमी. तेथ पांडव आणि माझे. इथे धृतराष्ट्र म्हणतो की पांडव आणि माझे पुत्र, यातून त्याचा मोह स्पष्ट दिसतो. पांडवही त्यांचेच, पण तरीही माझे म्हणून तो फक्त कौरवांना संबोधतो. म्हणजे अतिमोह मनुष्याला दृष्टीला आंधळा करतो, जसे धृतराष्ट्राचे झाले. गेले असती व्याजे म्हणजे व्याजे म्हणजे निमित्ताने. युद्धाचे मूळ कारण होते दुर्योधनाचा अहंकार, पांडवाचा अन्यायाविरुद्धचा संघर्ष, राज्य विवाद, हे सर्व मिळून त्यांना युद्धभूमीवर घेऊन गेले. झुंजा चेनी म्हणजे आता दोन्ही बाजू फक्त लढण्यासाठी उभे आहेत. धर्मभूमी असूनही युद्धांच्या रूपात अधर्मांचा प्रसंग उभा राहिला आहे. यावरून शिकवण अशी बघा की मोह आणि पश्चाताप बुद्धी हरवतो. म्हणजे धृतराष्ट्र अंध होता, शारीरिकदृष्ट्या नव्हे तर मानसिकदृष्ट्या. त्याचा पुत्रमोह इतका वाढला की धर्मभूमी, गुरु, नाते, न्याय, सत्य सर्व विसरला. उदाहरण बघा, जसं की एखादा वडील आपला मुलगा चूक करत असूनही त्याला ओरडत नाही, उलट त्याला तो बरोबर आहे असे मानतो. तसेच धृतराष्ट्राने दुर्योधनाच्या चुकीकडे कधी लक्षच दिले नाही. त्याचा परिणाम महाभारतासारखे युद्ध. दुसरी शिकवण अशी की धर्मभूमीवरही अधर्म उभा राहू शकतो. म्हणजे कुरुक्षेत्र धर्मभूमी असतानाही युद्ध झाले. यातून कळते की परिसर पवित्र असून उपयोग नाही, मन पवित्र असेल तरच जीवन योग्य मार्गावर जाईल. नंतर ओळी क्रमांक सत्याऐंशी. तरी तेची येतुला अवसरी, काय किजत असे येरयेरी, ते झळकरी कथन करी मजप्रती. म्हणजे बघा, स्पष्टीकरण बघा आपण. तरी तिची येतुला अवसरी म्हणजे इथे धृतराष्ट्राच्या आतील अस्वस्थता व्यक्त होते.
कुरुक्षेत्रावरील युद्ध सुरू होण्याच्या अगदी आधीचा क्षण आहे. त्याला खात्री होते की तो क्षणी काहीतरी मोठे घडत असेल. मनात भीती, चिंता, आवश्यकता सगळे एकत्र होते. हा अवसर म्हणजे युद्धाची पहिली घंटा वाजण्याआधीचा वेळ, ज्यानंतर लाखो सैनिकांचे जीव फक्त काही क्षणात बदलू शकतील. काय किजत असे एरएरी म्हणजे एरएरी म्हणजे एकमेकांमध्ये काय चाललं आहे, कोण कुणाशी बोलत आहे, काही करार, काही चर्चा, काही बदल, काय घडत आहे ते धृतराष्ट्र जाणून घेऊ इच्छितो. त्याची भीती अशी होती की कदाचित पांडव आणि कौरवांमध्ये काही संवाद झाला असेल, कदाचित अर्जुन कुठली योजना करत असेल, कदाचित भीष्म, द्रोण काही दिशा देत असतील. तेव्हा धृतराष्ट्राला काहीही दिसत नसल्याने तो बेचैन झाला आहे. ते झळकरी कथन करी म्हणजे झळकरी म्हणजे लगेच, त्वरित, वेळ न दवडता. धृतराष्ट्राला काहीही शांतता नाही. त्याला क्षणोक्षणी माहिती हवी आहे. जणू एखादा मनुष्य संकटसमयी फोन हात हातून सोडत नाही किंवा वारंवार काय झालं, कसं चाललंय, काय चाललंय असे विचारतो, तरी अरे तशी अधीरता. मजप्रती म्हणजे माझ्याकडे सांग. संजय हा त्यांचा डोळा, त्यांचा कान, त्यांचा विश्वास सेवक. म्हणून तो संजयाला आग्रह करतो की लगेच मला सांग, मी थांबू शकत नाही. यावरून शिकव शिकवण अशी आहे की बघा, मोह आणि भीती नेहमी एकत्र येतात. धृतराष्ट्राच्या पुत्रमोह त्यांच्या मनाला आंधळं करून टाकतो, त्यामुळे तो सतत भीतीत जगतो. जसे की बघा, आई आपल्या चुक चुकीच्या मार्गावर असलेल्या मुलाबद्दल कायम काळजीत असते, कारण तिला जाणवत असते की मुलगा मार्ग चुकला आहे, पण तरीही तिचा मोह त्याला थांबवत नाही. मनाला जे दिसत नाही त्याची भीती जास्त असते. धृतराष्ट्राला काही दिसत नाही म्हणून कल्पना त्याला अधिक घाबरवते. जीवनातही असेच, जे आपल्याला माहीत नसते त्याची भीती सर्वात मोठी असते. सतत अस्वस्थता ही चुकीच्या निर्णयाचे फलित असते. तो अस्वस्थ आहे कारण दुर्योधनाला थांबवण्याची त्याने कधी हिंमत दाखवली नाही. आज परिणाम त्याला त्रास देत आहे. नंतरची ओळी बघूया, ओळी क्रमांक अठ्ठ्याऐंशी. तिये वेळी तो संजय बोले, मने पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रबळी पसरले कृतांत मुख. म्हणजे बघा, तिये वेळी तो संजय बोले, म्हणजे त्या प्रसंगी, त्या क्षणी संजय धृतराष्ट्राला बोलू लागला की युद्धभूमीवर काय घडत आहे याचे दर्शन संजयाला मिळाल्यामुळे तो सर्व घटनांची माहिती देण्यास सुरुवात करतो. म्हणे पांडव सैन्य उचलले. म्हणजे संजय म्हणतो की पांडवांनी सेना अचानक उठली, सज्ज झाली, युद्धासाठी पूर्णपणे तयार झाली. म्हणजे संघर्षाची वेळ आता खरी खरी आली. जैसे महाप्रबळी पसरले. म्हणजे संजय पांडव सैन्याची तुलना महाप्रलयाच्या काळाशी करतो. जसा प्रलय सर्व दिशांनी फैलावतो तसा पांडवांचा सैन्य सामर्थ्य चारही बाजूंनी भयानक पसरलेले दिसत होते. कृतांतमुख म्हणजे कृतांतमुख म्हणजे यमदेव किंवा मृत्यू. महाप्रलयाच्या वेळी कृतांत जसे आपले तोंड मोठे करून संचारासाठी उभा राहतो तसा पांडवांचा सैन्यदंड आज उभा होता. प्रचंड, भीषण आणि अजय. या ओळीत संजय युद्धाचे वर्णन करताना पांडव सैन्याची ताकद, धीर आणि युद्धासाठीची सज्जता अतिशय प्रभावी पद्धतीने व्यक्त करतो. पांडवांची सेना महाप्रलयाप्रमाणे पसरली असे रूपक देऊन तो सांगतो की जेव्हा न्यायासाठी लढणारा उभा राहतो तेव्हा त्याची शक्ती सामान्य मर्यादांच्या पलीकडे जाते. कृतांतमुखासारखी उपमा सुचवते की सत्य, धर्म आणि योग्य हेतू असताना माणसात अपरिमित धैर्य निर्माण होते. ही ओवी आपल्याला शिकवते की अन्याय सहन करत बसू नये. योग्य वेळ आली की धर्माच्या बाजूने ठामपणे उभे राहिले पाहिजे. पांडवांनी वर्षानुवर्षाच्या अपमानानंतर शांततेने सर्व मार्ग संपवल्यावर अखेर उभे राहिले निवडले. हे आपल्यालाही सांगते की मनात सत्य, कृतीत धैर्य आणि लक्ष्याबद्दल निश्चय असेल तर आपल्या आयुष्यातील अडथळ्यांवर आपणही महाप्रलयासारखे विजय मिळवू शकतो. नंतर बघा ओळी क्रमांक एकोणनव्वद. तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकूट धरी कवन. म्हणजे तैसे ते घनदाट म्हणजे पांडवांचे सैन्य खूप मोठे, दाट आणि प्रचंड प्रमाणात एकत्र जमलेले होते. सैनिक, रथी, महारथी आणि सैन्य दलांनी युद्धभूमी घनदाट जंगलासारखी भरून टाकली होती. उठावले एक वाट म्हणजे ते संपूर्ण प्रचंड सैन्य एकाच वेळी उठून उभे राहिले. म्हणजे सर्वांनी एका क्षणी युद्धाची तयारी केली होती. तो दृश्य अत्यंत शक्तिशाली आणि धक्कादायक होता. जैसे उसळले काळकूट म्हणजे काळकूट म्हणजे हा अत्यंत प्रबळ घातक विष. जसे काळकूट एका एकदा उजळले की त्याचा वेग, ताकद आणि विध्वंस कोणाच्या नियंत्रणात राहत नाही. अशा प्रकारे पांडव सैन्य उसळले होते. धरी कवन म्हणजे त्याला थांबवणार कोण?
त्या प्रचंड शक्तीला, त्या उसळलेल्या न्यायाला न्यायाच्या लाटेला, त्या सैन्याच्या महावेगाला रोखणे शक्यच नव्हते. ही ओवी आपल्याला एक मोठी जीवन शिकवण देते की न्याय, सत्य आणि धर्मांसाठी एकत्र उभे राहिले की शक्ती किती मोठी होते. पांडवांचे सैन्य घनदाट आणि काळकुटासारखे उसळलेले असे वर्णन करून संजय सांगतो की जेव्हा माणूस अन्यायाला कंटाळतो आणि धैर्याने उभा राहतो तेव्हा त्याची ताकद एक अनेक पटीने वाढते. जसे काळकूट उसळले की ते थांबवणे कुणाच्याही हातात नसते, तसेच आयुष्यात काही वेळा आपणही अंतर्मनातील धैर्य जागे केले पाहिजे. आपण सहन करत राहिलो तर अन्याय वाढतच जातो, पण जेव्हा आपण ठामपणे उभे राहतो तेव्हा परिस्थिती बदलते. या ओवीतील संदेश असा की संघर्ष न्यायासाठी असेल, लक्ष स्पष्ट असेल आणि मन एकटवलेले असेल तर कोणीही कोणतीही अडचण, कोणाताही कोणाताही विरोध आपल्याला थांबवू शकत नाही. एकटव एकवटलेले मन आणि ठाम उद्दिष्ट हीच खरी काळकुटासारखी ताकद आहे. नंतर बघा ओवी क्रमांक नव्वद. नातरी वळ वानळू साधू कला प्र प्रळय वाते पोखला सागरू शोषुनी उधवला अंब राशी. म्हणजे नातरी वळ वानळू साधुकला म्हणजे वन वानळ म्हणजे वड वानळ म्हणजे समुद्राच्या पोटात असलेला प्रचंडी अग्नी. तो एकदा पेटला की उसळला तर त्याचा प्रचंड तेजोमय ज्वाळांनी समुद्र हलू लागतो. संजय सांगतो की पांडव सैन्याची ताकद वडवानळासारखी उसळली. प्रळय वाते पोखला म्हणजे प्रळय यांच्या काळातील प्रचंड वादळ जेव्हा त्या वळ वानळाला सहाय्य करते म्हणजे त्याला अधिक वेग देते, तेव्हा त्याची उग्रता शेकडो पटीने वाढते. जेव्हा न्याय, ध्येय आणि परिस्थिती यांचा संगम होतो तेव्हा शक्ती अजय होते. सागरू शोषुनी उधवला, तो प्रचंड वड वानळ समुद्राचे पाणी शोषून घेतो म्हणजे समुद्रासारखी मोठी गोष्टही त्या अग्नीसमोर शक्तिहीन होते. हे पांडव सैन्याच्या प्रचंड ताकदीचे रूपक आहे. अंबराशी म्हणजे तो अग्नी इतका उंच उजळतो की जणू आकाशालाच भिडतो. याचा अर्थ पांडवाची शक्ती, त्यांची उर्मी, त्यांचे ध्येय याला सीमा नव्हती. या ओवीत संजय सागरा पांडवांच्या शक्तीचे शक्ती दोन अत्यंत भयानक रूपांनी दाखवलेली आहे, वड वानळ आणि प्रळय वात. या वर्णनातून आपल्याला केवळ युद्धाचे दृश्य नाही तर एक खोल आध्यात्मिक आणि जीवनातील शिकवण मिळते. मानवी जीवनातही कधीकधी परिस्थिती अशीच बनते की आपण आतून पेटतो. अन्याय, दुःख, अपमान, ताण हे सारे एकत्र झाले की मनातील वडवानळ जागा होतो. पण हा वडवानळ नाशासाठी असतो, हा स्वतःला बदलण्यासाठी, योग्य गोष्टीसाठी उभे राहण्यासाठी जागवलेला शक्तिस्वरूप ज्वालामुखी असतो. परंतु फक्त मनातील भावनिक ज्वाला पुरेशी नसते, ती दिशा देणारा प्रवाह म्हणजे योग्य वेळ, योग्य मार्गदर्शन, योग्य ध्येय मिळाले तरच ती क्षमता अजेय बनते. वडवानळ आणि वादळ यांच्या संयोगाने जसा समुद्र शोषला जाऊ शकतो, तसंच जीवनात योग्य निर्धार आणि योग्य कृती एकत्र आली तर असंभव गोष्टही संभव. पांडवांच्या सैन्याची शक्ती ही फक्त बलावर नव्हती, तर धर्माच्या पाठिंब्यावर होती. म्हणूनच संजय म्हणतो की त्या शक्तीला थांबवणे अगदी आकाशालाही शक्य नाही. या ओवीतून हा स्पष्ट संदेश मिळतो की जेव्हा मनातील अन्यायाविरुद्धची ज्वाला आणि योग्य वेळ, योग्य दिशा एकत्र येतात, तेव्हा माणूस जीवनातील सर्व अडथळे पार करू शकतो. अगदी समुद्रा एवढ्या मोठ्या समस्यांनाही त्यांच्या मार्गाहून बाजूला होतात. माणसाने फक्त राग नाही तर योग्य राग, फक्त शक्ती नाही तर योग्य वेळ नाही तर योग्य क्षण हे साधले की त्यांचे अस्तित्व आकाशालाही भिडते. तर आता या पुढची जी ओळी आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि बघा, आता भगवद्गीता स्टार्ट झालेली आहे आणि यापुढे खूप छान छान असं विश्लेषण दिलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघत जा आणि आपल्या जेवढेही भक्त आहेत, मित्र आहेत, आपल्या सगळ्यांना शेअर करा. आपली ही भगवद्गीतेची माहिती सगळ्यांना पोहोचलीच पाहिजे. त्यासाठी मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की दाबा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.